नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्लॉगमध्ये सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी सकाळी काय काय कामे करते किंवा काय काय सेवा वगैरे करते, त्याचबरोबर मी सकाळचा स्वयंपाक वगैरे कसा आवरून घेत असते, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी दिवसाची सुरुवात जी आहे ती मी उंबरठा पूजनाने करत असते. माझे व्हिडिओ ज्या महिला, ज्या ताई बघत असतील तर त्यांना माहिती आहे की सर्वात आधी मी सकाळी सकाळी उंबरठा पूजन जे आहे तर ते करत असते. त्यानंतर गॅलरीमध्ये एक छोटंसं तुळशी वृंदावन आहे जे आता मी नुकतंच घेतलं आहे, पण त्याआधी मी ते तुळस जी आहे ती एका छोट्या कुंडीमध्ये लावलेली होती, पण आता तुळशी वृंदावन जे आहे ते मी आत्ता घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची पूजा आता करत असते. तर सर्वात आधी उंबरठा पूजन जे आहे तर ते मी करून घेतलं. छानपैकी हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं. सर्वात आधी उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आता उंबरठा पूजन हे आपण शुक्रवारी, गुरुवारी आणि पौर्णिमेला, अमावस्येला हे करत असतो. हे प्रत्येक महिलांना माहिती आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी हे नक्की करावे. त्यानंतर छानपैकी सुंदर अशी समोर ग्रेनाईटचा एक ओटा आहे छोटासा, तर त्याच्यावरती सुद्धा मी रांगोळी जी आहे ती साच्याच्या साहाय्याने काढली आणि मस्तपैकी माझी रांगोळी जी आहे ती काढून झालेली होती. त्यानंतर मी त्याच्यामध्ये छोटे छोटे जी जागा होती तिथे कलर वगैरे भरून घेतले आणि सुंदर अशी माझी रांगोळी जी आहे, उंबरठा पूजन जे आहे ते करून झालेलं होतं. त्यानंतर मग मी बाहेर गॅलरीमध्ये जसं की तुम्हाला सांगितलं तुळशी वृंदावन जे आहे ते नुकतंच मी एका छोट्याशा स्टँडवरती जे आहे ते ठेवून घेतलं. त्याच्यामध्ये तुळस जी आहे ती नुकतीच लावून घेतली. तर त्याच्याकडे बघितलं की छान आणि प्रसन्न वाटतं. तसं तर तुळस आपण कुठल्याही कुंडीमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा बाऊलमध्ये किंवा छोट्या पॉटमध्ये जरी लावली तरी तुळशीकडे बघितल्यानंतर आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. पण अशा प्रकारे तुळशी वृंदावन जर असेल तर त्याच्यावरती जे नक्षीकाम केलेलं असतं, लक्ष्मी मातेचं चिन्ह असतं, त्याचबरोबर गणपती बाप्पांचं असतं. कोणकोणत्या तुळशी वृंदावनवरती कृष्णांचं जी प्रतिमा आहे ती असते. तर मी जे तुळशी वृंदावन घेतलेलं आहे त्यावरती लक्ष्मी मातेचं सुद्धा प्रतीक आहे, गणपती बाप्पांचं सुद्धा प्रतीक आहे आणि राधाकृष्णांचं सुद्धा प्रतीक आहे. तर यांची मी रोज पूजा करत असते. खूप छान आणि प्रसन्न वाटतं जेव्हा सकाळी सकाळी आपण पूजा वगैरे करतो आणि दिवा वगैरे लावतो तेव्हा. तर छान असं तुळशी वृंदावनासमोर मी छोटासा ग्रेनाईटचा छोटी फळी ठेवलेली आहे. तर त्याच्यावरती मी रांगोळी जी आहे ती रोज वेगवेगळी काढत असते. तर छान अशी सुंदर छोटीशीच रांगोळी मी काढून घेतली. त्यानंतर दिवा वगैरे लावला आणि सुंदर अशी पूजा माझी झालेली होती. त्यानंतर मग मी देवपूजा करत असते. तर देवपूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते मी आधीच काढून ठेवते, जेणेकरून ज्यावेळेस मी पूजेला बसते किंवा देवपूजा करत असते तर मला मध्येच उठण्याची गरज पडत नाही. की कारण मग आपण असं म्हटलं जातं की ज्यावेळेस आपण पूजा करत असतो किंवा देवांची कुठलीही सेवा करत असतो तर त्यावेळेस आपण पूजेच्या मधून उठायचं नसतं. तर म्हणून मग देवपूजा जेव्हा करत असते तर त्यावेळेस मी जे जे काही साहित्य लागतं, जसं की पाणी आणि त्यासोबतच देवांना जे छोटंसं गडू आहे ज्याला आपण तांब्या म्हणतो, तर त्या तांब्यामध्ये सुद्धा जे पाणी भरून ठेवत असते तर ते मी पिण्याचेच ठेवते, कारण दुसऱ्या दिवशी ते आपल्याला प्रसाद स्वरूपात तीर्थ स्वरूपात घ्यायचं असतं. तर म्हणून मग मी त्या तांब्यामध्ये एका छोटंसं पितळीचं माझ्याकडे तांब्या आहे, तर त्या तांब्यामध्ये मी प्यायचंच पाणी भरत असते, कारण मग ते दुसऱ्या दिवशी पाणी आपण तीर्थ म्हणून घेत असतो. म्हणून मग त्याच्यामध्ये मी प्यायचं पाणीच भरत असते आणि त्याच्यावरती छोटंसं झाकण पण ठेवत असते. आणि जो ग्लास आहे पितळीचा, त्या पितळीच्या ग्लासवरती मी जे छोटंसं पिरॅमिड आहे तर ते आपल्या केंद्रामध्ये मिळतं. तर केंद्रामध्ये आपण मोठंसुद्धा पिरॅमिड घेऊ शकतो. मोठंसुद्धा पिरॅमिड जे आहे ते केंद्रामध्ये मिळतं आणि छोटी साईजसुद्धा येते. तर जे मोठं पिरॅमिड आहे ते हॉलमध्ये मी ठेवलेलं आहे आणि छोटं जे आहे तर ते मी असं ग्लासवरती ठेवत असते. असं म्हटलं जातं की आपण जर एखाद्या पदार्थावरती किंवा एखाद्या पाण्याच्या ग्लासवरती किंवा पाण्याच्या भांड्यावरती पिरॅमिड जर ठेवलं तर ते खूप फायद्याचं असतं, त्याचा आपल्याला भरपूर लाभ होतो. म्हणून मग मी असं छोटंसं जे पिरॅमिड आहे ते या पितळेच्या ग्लासवरती देवघरामध्ये रोज ठेवत असते. तर अशा प्रकारे जी देवपूजा आहे ती माझी जवळपास सगळी झालेली होती. सगळ्या देवांना मी व्यवस्थित स्नान घालून देवघरामध्ये ठेवून घेतलं होतं आणि त्यानंतर सगळ्या देवी देवतांना हळदी कुंकू अक्षदा ज्या आहेत त्या मी अर्पण केल्या होत्या. आणि जे पुरुष देवता आहेत त्यांना गंध लावलं, अष्टगंध लावलं आणि ज्या स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू मी लावून घेतलं होतं. तर छानपैकी जी देवपूजा आहे ती माझी झालेली होती. आज बाळकृष्णांना मी मस्तपैकी मोरपंखी कलरचा सुंदर असा छोटासा ड्रेस घातलेला होता. हा ड्रेस मी घरीच शिवलेला आहे. आणि त्यानंतर सर्व देवी देवतांना फुलं अर्पण केली. आज झेंडूची फुले होती, काही शेवंतीची होती आणि जी व्हाईट शेवंती असते तर पांढरी शेवंती तीसुद्धा होती. तर त्याची एक दोन फुले मी भगवान शंकरांना अर्पण केली आणि जे रुद्रयंत्र आहे तर त्यावरती मी पांढरी फुले अर्पण केली, कारण भगवान शिव यांना आपण पांढरी फुलेच अर्पण करत असतो. तर पांढरी पांढरी फुले मी शिवपिंडीवरती आणि रुद्रयंत्रावरती अर्पण केली. त्यानंतर जी काही पिवळे शेवंतीची आणि झेंडूची फुले होती ती तर देवी देवतांना अर्पण केली. आणि त्यानंतर सुंदर अशी रांगोळी जी आहे ती मी समोर गोपद्माची काढून घेतली, कारण आता चातुर्मास सुरू आहे, तर चातुर्मासामध्ये आपण गोपद्माची जी रांगोळी आहे ती काढत असतो. तर सुंदर अशी गोपद्माची रांगोळी काढली. त्यानंतर रांगोळीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आरती करून घेतली. आणि त्यानंतर हा तुम्ही बघत असाल देवघरासाठी स्प्रे आहे, तर हा सोनचाफ्याचा आहे, स्वामींना प्रिय असणारा सोनचाफा, तर त्याचा हा स्प्रे आहे. तर तो सर्व देवघरामध्ये मी मारून घेतला. त्यानंतर छान असा सुगंध देवघराच्या जवळपास देवघरामध्ये येत होता आणि सुंदर अशी प्रसन्न करणारी देवपूजा माझी झालेली होती. आज संपूर्ण देवघरामध्ये मी व्हाईट पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरलेलं होतं, आसन अंथरलेलं होतं. स्वामींनासुद्धा पांढरं वस्त्र मी परिधान केलं होतं आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली होती छोटीशी. आणि त्यानंतर मस्तपैकी आरती केली, धूप दीप सर्व घरामध्ये मी दाखवून घेतला. घरामध्ये छान धूप दीपचा सुगंध जो आहे तो दरवळत होता आणि मस्तपैकी देवपूजा जी आहे ती माझी झालेली होती. आता देवपूजा झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला स्वयंपाक. तर मला आज जे आहे त्या दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या होत्या, आजपासून शाळा जी आहे ती सुरू झालेली होती. तर मुलांसाठी स्वयंपाक करायचा होता, टिफिन बनवायचा होता, म्हणून मग आज थोडी धावपळ झाली सकाळी सकाळी, कारण पहिला दिवस होता. गेल्या 10-12 दिवसात जेवढ्या सुट्ट्या होत्या तर सुट्ट्यांमध्ये छानपैकी आरामात सगळी कामे जी आहे ती मी करत होते. दिवाळीची जी कामे आहे किंवा दिवाळीचा फराळ वगैरे आहे ते चालू होतं. त्यामुळे मग सुट्टी संपल्यानंतर सकाळी सकाळी टिफिन वगैरे आवरायला आणि त्याला पहिल्या दिवशी धावपळ होतेच. तसं तर रोजच आपण सकाळी कामे लवकरच आवरतो, पण घरात सुट्टी असली म्हटल्यावर की आपण स्वयंपाक वगैरे आरामात करतो. पण आता शाळा सुरू झाल्यानंतर स्वयंपाक आपल्याला लवकर सकाळी करावा लागतो. आता बऱ्याच ठिकाणी मुलांना स्कूल जे आहे ते दुपारी असतं, बऱ्याच ठिकाणी सकाळी असतं. तर माझ्या मुलांना स्कूल हे सकाळी असतं, त्यामुळं मग कामं जी आहे ती सकाळी सकाळीच लवकर आवरावी लागतात. मग असं होतं की दुपारी वेगळा स्वयंपाक केल्यापेक्षा मी सकाळीच सगळा स्वयंपाक जो आहे तो एकदा करून घेते आणि मग दुपारी थोडंफार जर सकाळचं उरलेलं असलं तर मग दुपारी परत एकदा काहीतरी थोडंफार स्नॅक्स म्हणून मुलांना देत असते किंवा मग एखादी शेवळ्यांचा पदार्थ किंवा मग भात वगैरे शिजवून मुलांना तो देत असते, फोडणीचा भात किंवा गोडाचा भात.
किंवा बऱ्याच वेळा मॅगी म्हणून मी मुलांना शेवळ्यासुद्धा, तिखट शेवया ज्या आपण बनवतो तर त्या शेवया मी मुलांना देत असते. तर असा हा सकाळचा स्वयंपाक जो आहे तर तो माझा चाललेला होता. सकाळी सकाळी मग मी काय केलं, वरण भात जो होता तर तो मी लावून घेतला, कारण मग कोरडी भाजी असली की मग त्याच्यासोबत वरण भात तर आपल्याला हवा असतो. कारण ज्यावेळेस पातळ म्हणजे रश्श्याची भाजी आपण जेव्हा बनवतो तर त्यावेळेस एकदा वरण भात नसला तरी चालून जातं, पण कोरडी भाजी असली की मग त्याच्यासोबत वरण भात हा आपल्याला लागतोच. म्हणून मग वरण भात जो आहे तो एक छोट्या कुकरमध्ये मी लावून घेतला. आता वरण जे आहे ते आपण खालच्या साईडलाच लावत असतो, पण माझ्याकडे जो कुकर आहे तो छोटा आहे, मोठासुद्धा आहे, पण मग मला सवय आहे छोट्या कुकरमध्ये लावायची, तर मग मी छोटाच कुकर वापरते. तर त्याच्यामध्ये मी खाली भात ठेवत असते आणि वरती वरणाचा डब्बा ठेवत असते, कारण मग भाताचा डब्बा जर वरती ठेवला तर त्याच्यावरती झाकण ठेवता येत नाही आणि झाकण ठेवलं तरी मग ते झाकण कुकरचं झाकण जे आहे ते पॅक बसत नाही, त्यामुळं भात जो आहे तो खाली पडतो. म्हणून मग मी वरणाचा जो डब्बा आहे तो वरच्या साईडला ठेवत असते. आणि बघा कुकर जो आहे तो माझा लावून झालेला होता. आणि त्यानंतर मग भाजी जी आहे ती मी फोडणीला घातलेली होती. आज दोडक्याची भाजी मी केलेली होती, जे प्लेन दोडके येतात आपले, त्याची भाजी मी केली होती. तर भाजी शिजत होती तोपर्यंत मी कणिक जी आहे ती मळायला घेतली. छानपैकी कणिक जी आहे ती गाळून घेतली. आपण गव्हाचं पीठ म्हणतो, तर गव्हाचं पीठ छानपैकी गाळून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ घातलं आणि थोडं तेलसुद्धा मी घालत असते. आणि त्यानंतर मग छान असं गव्हाचं पीठ जे आहे ते मळून झालेलं होतं, मऊसूद गोळा मी तयार केलेला होता. आणि मग त्यानंतर कुकरसुद्धा जवळपास कुकरमधली डाळ वगैरे जी आहे ती शिजून तयार झालेली होती, शिट्ट्या वगैरे पूर्ण झाल्या होत्या. मग कुकर खाली काढून घेतला. त्यानंतर मुलांना दूध द्यायचं होतं, तर त्यांच्यासाठी दूध तापवायला ठेवलं आणि मग एकीकडे पोळ्या वगैरे टाकून घेतल्या. आता पहिला दिवस होता म्हटल्यावर आज खूप खूप धावपळ झाली. तशी तर रोजच सकाळी अशी घाई ही नेहमीच असते, पण आज पहिला दिवस होता. 10-12 दिवसांचा जो काही आराम झाला होता त्यामुळे आज पहिल्या दिवशी खूप धावपळ झाली. तर अशा प्रकारे जो काही स्वयंपाक होता तो माझा चाललेला होता. तर एकीकडे मी पोळ्या टाकून घेत होते, पोळ्या शेकत होते, तोपर्यंत दूध वगैरे तयार झालं होतं. दूध गाळून मी दोन्ही कपामध्ये टाकून घेतलं आणि मग ते मुलांना दिलं. त्यानंतर मग आमचा चहा मी करायला घेतला. तर सुरुवातीला मी काळा चहा केला. काळा चहा मी पितळेच्या भांड्यामध्येच करत असते, कारण मग स्टीलच्या भांड्यामध्ये दूध वगैरे असतं, म्हणजे मोजकेच भांडी माझ्याकडे आहेत, जे 2 भांडी आहेत अर्धा अर्धा लिटरची स्टीलची, तर त्याच्यामध्ये मी दूधच ठेवत असते. आणि त्याच्यामध्ये आपण जर चहा बनवला तर मग एखाद्या वेळेस चहा नासून जातो किंवा मग दूधसुद्धा फुटण्याची शक्यता असते. ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये चहा करतो त्यानंतर मग परत एखाद्या वेळेस आपण त्याच्यामध्ये दूध घेतोच, दूध शिजवतो, गरम करतो, तर त्यावेळेस दूध खराब होऊ शकतं. म्हणून मग मी एक पितळीचं भांडं फक्त चहासाठी वापरत असते, फक्त चहा आणि दुधासाठी. आणि जे स्टीलची भांडी आहे तर ते मी दुधासाठी वापरत असते. त्याच्यामध्ये मी चहा कधीच बनवत नाही. एखाद्या वेळेस चुकून झालाच तरी त्या पातेल्याला मी 2 ते 3 वेळा घासून घेते आणि मग त्यानंतरच त्याच्यामध्ये दूध जे आहे तर ते मी गरम करत असते. पण शक्यतो मी स्टीलच्या भांड्यामध्ये कधीच चहा जो आहे तो उकळत नाही. तर हे जे एक छोटंसं पितळेचं माझ्याकडे भांडं आहे, पातेलं आहे, तर हे अगदी अर्धा लिटरचं आहे. तर याच्यामध्येच मी चहा किंवा दूध वगैरे जे आहे ते मुलांसाठी गरम करत असते, अद्रक वगैरे घालून. तर छान असा काळा चहा जो आहे तो माझा उकळत होता. त्याच्यामध्ये मी थोडं किंचित चहा जो आहे तो घातलेला होता, कारण काळ्या चहामध्ये जर आपण चहाचं प्रमाण अगदी जास्त केलं तर मग तो कळसर होतो आणि कलरसुद्धा खूप डार्क येतो. म्हणून मग मी एकदम किंचित त्याच्यामध्ये चहा टाकला आणि थोडी साखर घालते आणि जास्त प्रमाणात मी त्याच्यात गूळ घालते, कारण गुळाचा चहा आपल्या शरीरासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप चांगला असतो. गूळ हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जास्तीत जास्त साखरेऐवजी गूळच वापरायला हवा, म्हणून मग मी जास्तीत जास्त वापर हा गुळाचा करत असते. तर थोडं एकदम किंचित अर्धा चम्मच साखर तर 2 चमचे मी गूळ एवढा प्रमाण घेत असते चहासाठी. तर चहा जो आहे तो उकळत होता तोपर्यंत पोळ्या वगैरे माझ्या लाटून झाल्या होत्या. मग छानपैकी पोळ्या मी पोळ्यांचे तुकडे केले आणि मुलांना ते टिफिनमध्ये ठेवून दिले. त्यानंतर छोट्या मुलाला मी अशा प्रकारे पोळ्यांचे तुकडे करून ठेवत असते, कारण त्याला पोळी तोडता येत नाही हाताने, म्हणजे तोडायला त्याला जास्त वेळ लागतो. म्हणून मग मी अशा प्रकारे घरूनच त्याला पोळींचे तुकडे जे आहे ते करून देते आणि मग त्याच्यावरती थोडं तेलसुद्धा घालते. तर बघा छान असे टिफिन माझे पॅक झालेले होते तोपर्यंत मग काळा चहा जो आहे तो उकळून तयार झालेला होता. आणि त्यानंतर मग बाकीच्या ज्या काही पोळ्या होत्या तर त्या मी टाकायला घेतल्या आणि सगळ्या पोळ्या मी एक एक करून टाकून घेतल्या. त्यानंतर मग आज पहिला दिवस होता, काहीतरी नवीन खायला हवं म्हणून मग नुकताच आम्ही 2 दिवसाआधी बाजार केलेला. तर मग त्याच्यामध्ये तुरीच्या ज्या शेंगा होत्या त्या मी एक पाव घेतलेल्या. तर एका पावमध्ये तुम्ही बघू शकता अगदी एक वाटी किंवा मग आपला जो कप असतो आपला चहाचा एकदम 1 ते 1.5 कपच एवढे हे शेंगांचे दाणे जे आहे ते निघालेले होते. तर ते मी छानपैकी भाजून घेतले. हे दाणे मी आधीच आदल्या दिवशी काढून ठेवलेले, कारण वेळेवरती खूप धावपळ होते, एवढे दाणे आपल्याला काढणे शक्य होत नाही. तर मग याचे दाणे मी आधीच काढून घेतलेले. मग ते पोळ्या वगैरे टाकून घेतल्यानंतर तव्यावरतीच मी हे दाणे जे आहे ते छानपैकी भाजून घेतले. तोपर्यंत त्याच पातेल्यामध्ये मी दुसरीकडे चहा ठेवला, कारण कारण काळा चहा जो आहे ते माझे आहो घेतात आणि माझ्यासाठी मी दुधाचा चहा बनवत असते. तर त्यासाठी मी त्याच पातेल्यामध्ये दुसरीकडे चहा बनवायला ठेवला. त्यामध्ये मी थोड्या प्रमाणात गवती चहा टाकत असते. आता गवती चहासुद्धा मी एका छोट्या कुंडीमध्ये आमच्या गॅलरीमध्येच लावलेला आहे, जेणेकरून आपल्याला रोज ताजा ताजा आणि जेव्हा हवं असेल तेव्हा आपण तो फ्रेश असा गवती चहा जो आहे तो आपल्या चहामध्ये घेऊ शकतो. कारण बाजारामध्ये सुद्धा मिळतात, पण ते आपण कट जरी करून ठेवले आणि फ्रीजमध्ये जरी ठेवले तरी त्याची चव थोडीफार बिघडतेच, थोडीफार चव त्याची हवी तशी आपल्याला येत नाही. त्यामुळे मग असा मी दारातच एका कुंडीमध्ये गवती चहा जो आहे तो लावून घेतला, म्हणजे जेणेकरून जेव्हा जेव्हा मी चहा बनवते तर तेव्हा तेव्हा ताजा ताजा गवती चहा, अगदी 2 काड्या जरी आपण टाकला तरी त्याचा सुवास खूप छान येतो आणि चवीलासुद्धा चहा खूप टेस्टी लागतो. ज्या ज्या महिला, ज्या ज्या मैत्रिणी गवती चहा टाकून चहा घेत असतील त्यांना त्याची चव माहिती असेल. तर त्यानंतर मग दाणे वगैरे तुरीचे भाजून झालेले होते आणि त्यानंतर मला थोडाफार ठेचा बनवायचा होता, म्हणून मग मी हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा भाजून घेतल्या. आता हिरव्या मिरच्या गावाकडूनच आम्ही आणलेल्या होत्या, त्यामुळं मग भरपूर प्रमाणात होत्या, म्हणून मग मी भरपूर असा ठेचा जो आहे तो 4 ते 5-6 दिवस पुरेल इतका बनवून घेणार होते. म्हणून मग छानपैकी मिरच्या ज्या आहेत त्या तव्यावर बसतील एवढ्या भरपूर अशा भाजून मी घेतल्या आणि तेवढ्यात माझा चहा जो आहे तो उकळून तयार झालेला होता. आता हा कप मी ज्यावेळेस दिवाळीचं खरेदी केली होती त्यावेळेस तुम्हाला दाखवलेला की 2 कप मी दिवाळीच्या ज्या पणत्या वगैरे घेतलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये मी घेतला होता. तर मला मातीच्या भांड्यामध्ये किंवा मातीच्या अशा छोट्याशा कपामध्ये किंवा मातीचा पेला वगैरे जो असतो त्याच्यामध्ये काहीतरी पदार्थ बनवून खायला किंवा प्यायला खूप आवडतं. तर अशी नवीन नवीन काहीतरी भांडी दिसली किंवा मग काही छोटे बाऊल वगैरे असले तर ते मला खूप आवडतात. आणि जी मातीची किंवा मग तांब्यांची, पितळेची जी भांडी असतात ती मला दिसली की मला ती खूप खूप आवडतात आणि घ्यावीशीच वाटतात. म्हणून मग जे काही परवडेल, सगळीच भांडी तर आपल्याला घेता येत नाही, म्हणून मग हळूहळू करता करता जसजशी आपल्याला आवडेल, मला जसे भांडे आवडतात किंवा मग घ्यावेसे वाटतात तर तेव्हा तेव्हा तशी तशी भांडी मी घेत असते. तर अशी जी काही भांडी आहे ती हळूहळू करून मी मातीची, तांब्यांची, पितळेची आणि काचेची भांडी जमा करत असते आणि त्याच्यामध्ये पदार्थसुद्धा बनवते. बरं, कारण तांब्या पितळेच्या भांड्यांमध्ये, मातीच्या भांड्यांमध्ये जे काही आपण पदार्थ बनवतो, शिजवतो, त्यामध्ये बनवलेले शिजवलेले पदार्थ जे आपण खातो तर ते आपल्या शरीरासाठी, आपल्या स्वास्थ्यासाठी खूप फायदेशीर असतात. कारण आजकाल आपण जे काही जर्मनच्या भांड्यामध्ये पदार्थ बनवतो, शिजवतो, ते खातो, तर त्याचा जो काही जर्मनच्या भांड्याचा अर्क असतो तो त्या पदार्थामध्ये उतरतो आणि ते खाणं किंवा ते पदार्थ आपण खाणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. यामुळे कित्येक आजार होतात, कितीतरी गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्यामुळे मग ह्या सगळ्या हे सगळे काही जी भांडी आहेत, जी काही जर्मनची भांडी असतील किंवा मग झाकण जरी असलं तरी देखील ते मी एकही भांडं माझ्या किचनमध्ये ठेवलेलं नाही. तुम्ही जर बघितलं तर माझ्या किचनमध्ये एक भांडं किंवा कढई किंवा प्लेट वगैरे तुम्हाला काहीही दिसणार नाही, कारण मी जवळपास मागच्या 2 ते 3 वर्षांमध्ये माझ्याकडे जेवढी काही तांब्या पितळेची भांडी होती ती तर मी ठेवलेली आहे, पण जी काही जर्मनची भांडी होती, ज्या कढया होत्या, कढया तर खूप जड होत्या, खूप भरीव होत्या, पण आपल्या स्वास्थ्यापुढे, आपल्या शरीरापुढे काही नाही, म्हणून मग मी त्या सगळ्या सगळ्या मोडून टाकल्या. आणि त्यानंतर हे जी तुम्हाला दिसते ही पितळेची आहे आणि त्याला आतल्या बाजूने जे आहे तर ते कलई केलेलं आहे. तर हेच भांडी मी आता वापरत असते, तांब्यांची, पितळेची. आता जास्त तांब्या पितळेची तर भांडी आपण एकदमच नाही घेऊ शकत, पण मी थोडं थोडं जसं शक्य होईल, जसं मला एखादा काही त्रयोदशी असली, जसं की दिवाळी असेल किंवा मग एखादा काही कार्यक्रम असेल, तर त्यावेळेस जर मला एखादं भांडं वगैरे घ्यायचं असलं तर मग मी अशा प्रकारचे तांब्याचे किंवा पितळेचे भांडे जे आहे ती घेत असते. असंच करत करत हळूहळू मी ही भांडी जी आहे ती जमा केलेली आहे. एकदमच काही मला ती घेणं शक्य झालं नाही, म्हणून मग मी हळूहळू ते घेत असते. तर अशाच प्रकारे मी चमचे वगैरे किंवा कढया, आता ही माझ्याकडे छोटी कढई आहे आणि याच्यापेक्षा आणखी मोठी कढई आहे, तर ह्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. माझ्याकडे जे जे काही तांब्या पितळेचं साहित्य आहे किंवा माझं जे किचन आहे त्याच्याविषयी मी तुमच्यासोबत लवकरच माहिती शेअर करणार आहे. तर अशा प्रकारे हे तांब्या पितळेची भांडी जी आहे ती आपण आपल्या रोजच्या वापरात वापरायला हवी. आता कसं होतं, आपल्याला असं वाटतं की तांब्या पितळेची भांडी म्हटल्यानंतर ती खूप महाग असतात म्हणून आपण ती घेत नाही, पण एखाद्या वेळेस तुम्ही एखादी साडी घेऊ नका, एखादा कपडा जो आहे, एखादा ड्रेस वगैरे जो आहे तो तुम्ही घेऊ नका. त्याच्याऐवजी तुम्ही अशा प्रकारची एक एक करत तांब्या पितळेची भांडी गोळा करू शकता, जमा करू शकता आपल्या किचनमध्ये आणि ते दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. जुन्या काळातील बघा जे काही बट होते, ज्या काही कढया होत्या, डब्बे होते, ज्या काही चमचे वगैरे होते, तर त्यांचं कामसुद्धा नक्षीकाम केलेलं असायचं, दिसायलासुद्धा खूप भारी आणि खूप सुंदर दिसतात. तर असेच थोडे थोडे करत आपण हे जे काही भांडी आहे ही गोळा करू शकतो. तर बघा आता बोलता बोलता माझा जो काही मसाला होता तर तो तयार झालेला होता. त्याला मी फार काही नाही केलं, मिक्सरमध्ये ते दाणे फिरवले आणि त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता, थोडी कोथिंबीर आणि थोडा ठेचा आणि त्यानंतर जे दाण्याचं कूट होतं ते त्याच्यामध्ये घातलं आणि छानपैकी परतवून घेतलं आणि वरून थोडं क्रश केलेला शोप मी त्याच्यामध्ये घातल्या. त्यानंतर मग छानपैकी मसाला जो आहे तो आपला तयार झालेला होता. आणि पलीकडे जो बट तुम्हाला दिसतोय पितळेचा, त्याच्यामध्ये मी थोडी तेल घातलं, त्याला फोडणी द्यायचं होतं, कारण वरण शिजून तयार झालेलं होतं, वरणाला मला फोडणी घालायची होती. तर आज साध्या पद्धतीनेच मी वरण जे आहे ते फोडणी दिलं, कारण आज खूप गडबड होती. खूप सारे 2-3 पदार्थ जे आहे ते मी बनवले, म्हणून मग खूप घाई होती. तर वरणाला जी आहे ती मी साधीच फोडणी घातली, म्हणून मग थोडा हिंग घातला, फक्त जिरे मोहरी एवढंच मी घातलं, बाकी त्याच्यामध्ये काहीच घातलं नाही. आणि वरण जे आहे ते त्या बटामध्ये टाकून दिलं आणि छानपैकी त्याला हलवून घेतलं. आणि बघा मस्त असं वरण जे आहे ते तयार झालेलं होतं. आणि बाजूला कचोऱ्या मी बनवल्या. तर जो मसाला मी बनवला होता तो कचोऱ्यांचा होता, त्यासाठी मी आधीच गोळा जो आहे तो तुम्हाला दाखवला, तो बनवलेला होता. त्याच्यामध्ये मी थोडा फक्त मैदा घेतला 1 ते 1.5 वाटी, आणि त्याच्यामध्ये अगदी किंचित 2 चम्मच तेल घातलं आणि मस्त असा गोळा तयार केला होता. तो 10-15 मिनटं भिजत ठेवला. मुलांचा टिफिन वगैरे तयार झाला तोपर्यंत मस्त मुरला होता. आणि त्यानंतर हे जे काही सामग्री मी तयार केलेली होती मसाल्याची, तर ती त्याच्यामध्ये भरून घेतली आणि मस्त अशा कचोऱ्या ज्या आहेत त्या मी तेलामध्ये तळून घेतल्या. तर तुम्ही बघू शकता छान अशा गरमागरम कचोऱ्या ज्या आहेत त्या माझ्या झालेल्या होत्या. त्यानंतर मी मस्तपैकी एक पितळेचं ताट घेतलं, त्याच्यामध्ये बाजूला भाजी काढली दोडक्यांची, एका छोट्या प्लेटमध्ये वरण, पोळी वगैरे भात सगळं काही मी ताटामध्ये काढून घेतलं.
घेतलं.
तर असं माझा आजचा हा मेनू तयार झालेला होता. कसा वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.